रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकोबाराय त्यांच्या अभंगात असे म्हणतात, डगमगी तो वाया जाय, धीर नाही गोता खाय, ढळो नाही जरी, लाभ घरीच्या घरी. जो डगमगला तो वाया गेला, ज्याच्यात धीर नाही त्यानं गटंगळ्या खाल्ल्या. हे पहा भावांनो, तुम्ही जर ढळले नाही तर घरातल्या घरात राहून तुमचं भलं होईल. पाण्यात पडल्यावर मला वाचायचं आहे असा विचार करण्या इतपत तुम्ही त्या प्रसंगी संयमी राहिलं पाहिजे. म्हणजे काही आधार मिळण्याची ताकद तुमच्यात निर्माण होईल. नसता बापरे मेलो मेलो म्हणाल तर गटांगाळ्या खाऊन पाण्यात बुडून मराल. आयुष्यात काही करून दाखवायची किंवा दाखवण्याविषयी जे ठरवलेलं आहे त्याबद्दल माघार घेऊ नका. ठाम राहा, मनाला विजयाची खात्री द्या. ऑल is वेल म्हणा. तुमच्या विचारावर तुम्ही ठाम राहिलं पाहिजे, तर घरी बसूनही तुम्ही तुमचं भलं होऊ शकतं. इतकी ताकद सकारात्मक ऊर्जेमध्ये असते. भावांनो, कलेक्टर बनण्यासाठी कुठे जायची गरज नसते. अभ्यास घरात बसूनही होतो. फक्त तुमच्याजवळ प्रचंड इच्छाशक्ती आणि त्यासाठी लागणारी अभ्यास करण्याची तयारी असली पाहिजे. बस इतकंच.